अंदमान आणि निकोबार islands आहेत ना, त्याचा सर्वे एका ब्रिटिश ऑफिसरनी केला. त्याचं नाव होता आर्चबाल्ड ब्लेअर, हे त्याचं नाव. पाचशे बहात्तर आयलंड्स त्यांनी लोकेट केलेले. अजून सगळ्या आयलंड्सना नाव ठेवले नावं ठेवलेली नाही आहेत. पण हे काय, हे havelock island, हे काय, हे neil island, हा बे कुठला, हा कॅम्बेल बे, अशी जी नावं आहेत ही नावं कोणाची आहेत माहिती आहेत? आजही स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाल्याच्या नंतर, पासष्ट वर्षाच्या नंतर अठराशे सत्तावन्नमध्ये ज्या ब्रिटिश ऑफिसर्सनी आपल्या लोकांच्यावर अनन्वित अत्याचार केले त्यांचीही नावं आहेत तिथं. त्या सेल्युलर जेलमध्ये मुसाई खानसारखे पन्नास पन्नास मुसाई सिंग त्याच्यासारखे पन्नास वर्ष लोक सडले मुसाई सिंगसारखे. तात्याराव सावरकरांनी अकरा वर्ष तिथं काढले. भाऊ दोघं जण आहेत बाबाराव आणि ते पत्ता नाही भावांचा एकमेकाला, आपण भाऊ आहेत आपले तिथं म्हणून. आणि ह्या सगळ्या लोकांची तिथं त्यांची काही स्मारकं नाहीत, काही नाहीत. आयलंड्सना तरी नावं द्या त्यांची, कुठं आहेत तिथं, का ती अजून ब्रिटिशींना आले त्याच लोकांची मिरवणार आहोत. या हॅवेलॉकने केलेला एकच अत्याचार सांगतो, कापरं भरेल असे अत्याचार त्यांनी केले, त्यातलं एकच फक्त सांगतो. या हॅवेलॉक होता लखनौला, हा कुठं मेला ना ते ठिकाण बघायला मुद्दामून मी गेलो. चोवीस सप्टेंबर अठराशे सत्तावन्नमध्ये हॅवलॉक जुलाब होऊन मेला तिथं. त्याच्यात बरं झालं म्हटलं लेखाचं जुलाब झाले त्याला, चांगला चांगला हिसका दाखवला पाण्याने इथले त्याला. पण या हॅवेलॉकने, हेनरी हॅवेलॉक आणि त्याचा भाऊ दोघंही होते, या हेनरी हॅवेलॉकनी इथं आपले लोक मारले आणि दुसरे लोक येतील त्यांना यांचं रक्त चाटायला लावलं आणि नंतर गोळ्या घातल्या यांना. त्या हॅवेलॉकचा पुतळा ट्रॅफलगर स्क्वेअरमध्ये होरॅशो नेल्सनच्या शेजारी उभा केला इंग्रजांनी. आणि आपल्याकडे हे सगळे जे लोक आहेत, किती जणांची नावं मला सांगतायत लोक आज सेल्युलर जेलमध्ये सडलेले लोक आहेत, त्यातले दहा जणांची तरी नावं कोणी सांगेल? बघा ते अशी परिस्थिती आपल्याकडे की सगळ्या हे बदलायला पाहिजे. जेव्हा प्रत्येक गोष्टीत बदल व्हायला बदल होतो, कुठून तरी सुरुवात व्हावी लागते त्याला. आणि तो जर का बदल झाला तर दुसऱ्या पिढीला आपण काहीतरी आपल्याकडनं दिलंय असं निश्चितपणे वाटेल. आणि तेच तर आपल्याला शिकायचं आहे शिवचरित्रात.
नेताजी समेत आजादी के नायकों की स्मृति अंडमान के कोने-कोने में अमिट रहे, पूरा देश यहां से प्रेरणा लेता रहे, इसके लिए एक महत्वपूर्ण फैसला सरकार ने लिया है।
इस समय जब मैं आपसे बात कर रहा हूं तो एक नोटिफिकेशन किया जा रहा है और मैं अब आप सबके सामने बड़े गर्व के साथ उस घोषणा को करने जा रहा हूं। अब से रॉस द्वीप को netaji subhash chandra bose द्वीप से जाना जाएगा। नील द्वीप को शहीद द्वीप से जाना जाएगा और हैवलॉक द्वीप को स्वराज द्वीप के नाम से जाना जाएगा।